खासदार संजय काकांना पराभव दिसू लागल्यानेच माझ्यावर हल्ला, विलासराव जगताप. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराची धुरा माजी आमदार विलासराव जगताप सांभाळत आहेत. ते प्रचारार्थ जत तालुक्यातील जिरग्याळहून मिरवाड मार्गे डफळापूरला येत असताना माजी आमदार जगताप यांच्या गाडीवर अज्ञात हल्लेखोराकडून हल्ला करण्यात आलाय. या घटनेत जीवितहानी झाली नाही, परंतु नुकसान मात्र झालंय. यावेळी बोलताना जगताप म्हणाले की अत्यंत शांत पद्धतीने निवडणूक सुरू असताना या निवडणुकीला गालबोट लावण्याचा मुद्दाम प्रयत्न केला जातोय. मी भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला असून विशाल पाटील यांच्या प्रचाराचं नेतृत्व करत आहे. विशाल पाटील यांच्या प्रचारात सहभागी होऊ नये म्हणून काही विघ्नसंतोषी लोकांच्याकडून हा भ्याड हल्ला करण्यात आला असल्याचं जगताप यांनी सांगितलंय. तसेच खासदार संजय पाटील यांनी आपला पराभव दिसत असल्याने माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, तरी आमच्या आम्ही त्यांच्या भ्याड कृत्याच्या दबावाला बळी पडणार नाही असं जगताप यांनी सांगितलंय. जत प्रतिनिधी हनुमंत कोळी, एकच नजर चौफेर खबर, power marathi news.